नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. लक्ष्मी निवास ह्या मालिकेचा पुढच्या भागांमध्ये आपल्याला काय बघायला मिळणार आहे ते आपण पाहतोय, तर अनेक ट्विस्ट पाहायला मिळणार आहेत. चला तर मग सुरू करूया आपलं आजचं संपूर्ण अपडेट. पण त्याआधी जर अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. सुरुवात होते व्यंकी आणि आरतीच्या संवादाने. ते एका फंक्शनसाठी म्हणजेच विश्वाकडे फुलांचे डेकोरेशन करत असतात. तिथे एका मुलीचे आईवडील म्हणजे सईचे आईवडील नसल्यामुळे त्या सईसाठी ते आईवडिलांसारखं मानून तांबूळ दिलं जातं आणि हे ऐकून वीणाला खूप छान वाटतं आणि ती म्हणते की तुमच्याकडून एक पुण्याचं काम झालेलं आहे. दुसरीकडे आपण बघतो की रवीच्या ॲक्सिडेंटचा साक्षीदार त्याच्याकडून पैसे मागतो. 6 लाख रुपये द्या, नाहीतर मी पोलिसात तक्रार करेल असं तो धमकी देतो. तेव्हा रवी भीतीपोटी पैसे जमवण्याचं मान्य करतो आणि हे सगळं आनंदी ऐकून घेते आणि तिला संशय येतो आणि ती भावना आणि सिद्धूला सांगणार आहे. ह्या सगळ्यात विश्वाला आता शंका येते की त्याचं गाणं गाणारी मुलगी म्हणजेच जानवी असेल आणि ती जान्हवीच आहे. त्याच्या आईला जाऊन तो विचारतो, पण आई पण सांगते की ती आपल्या घरात काम करणारी मुलगी आहे आणि ती आपल्याच घरी राहत होती. आणि त्याच वेळी तिला सई पण सांगते की ती खूप छान गाणं म्हणते आणि तिचा व्हिडिओ दाखवते, पण व्हिडिओ डिलीट झालेला असतो म्हणून तो व्हिडिओ त्याला दिसत नाही. दुसरीकडे आपण बघतो की जयंत एक योजना आखतो. कॉलेजमध्ये ज्या मैत्रिणी जानूच्या होत्या त्याच मैत्रिणींकडून ॲड्रेस मिळवायचं आणि मग तिचा शोध सुरू करायचा असं तो ठरवतो आणि तो कॉलेजकडे रवाना होतो. नीलांबरी आणि सिद्धू हे नीलांबरी ही सिद्धूच्या विरोधात पुन्हा केस दाखल करण्याची तयारी करते, कारण तिच्या मते भावना अजून घर सोडून निघालेली नाही आणि भावना आणि सिद्धू हे दोघंही अजूनही मजेमध्ये फिरतात आणि ते सुपर्णाकडे जाते आणि तिचा आधार घेते आणि ठरवते का ती सिद्धूला परत जेलमध्ये पाठवेल. इकडे व्यंकी मात्र अजूनही आपल्या आईवडिलांना आठवण करत आहे. तिथे आरती हे तिला धीर देते, पण त्याला जेव्हा लक्ष्मी आणि श्रीनिवास रस्त्यात भेटतात त्यावेळी ते आनंदाने भरून जातो आणि त्याच्या डोळ्यात पाणी येतं. त्यांना तो त्याच्या घरी घेऊन जातो आणि दरम्यान जानूने पुन्हा घर सोडलेलं आहे. विश्वा तिला शोधतो आणि बस स्टॉपवरती पोहोचतो. तिथे जानवी ही झाडामागे लपून उभी असते, पण कारच्या मिररमधून ती विश्वाला दिसते. दोघंही एकमेकांकडे पाहतात.
शॉक, आनंद आणि अश्रू हे सगळं भरलेलं आहे. विश्वा कारमधनं उतरतो आणि म्हणतो की जानू, तू असं का वागलीस? तू जिवंत आहे आणि आमच्याच घरामध्ये राहत होतीस, मग मला सांगितलं का नाही? आणि ते पण कामवाली बनून. तेव्हा जानूला वाटतं की आता मला सगळं सांगावंच लागणार आहे, पण तिचं उत्तर काय असेल? विश्वा आणि जानू दोघंही पुन्हा परत एकत्र येणार आहे का? आणि सईचं पुढे काय होईल? जयंत जान्हवीचा पत्ता शोधेल का? आणि सायको जयंत आता पुढे काय पाऊल उचलेल? हे सगळं जाणून घेण्यासाठी पाहत राहा पुढील भाग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक द्यायला विसरू नका. धन्यवाद.